नमस्कार, आज आम्ही चाललोय रानभाजी आणायला. तर कोणतीही रानभाजी मिळेल ती घेऊन येणार आहोत. तर आम्ही जंगलातून चाललोय, झाडातून आम्हाला जायला लागते. फॉरेस्टमधून आम्ही या रस्त्याने आलोय. तर हा फॉरेस्टमधला रस्ता हा हायवेला येऊन मिळतोय. तर हा हायवे आहे, तर हा हायवे कात्रजच्या नवीन बोगद्याला जाऊन मिळतोय. कात्रजच्या नवीन बोगद्याच्या अलीकडे हा कच्चा रस्ता वरती गेलाय हत्ती डोंगराकडे, तर तिथून आम्ही जाणार आहे.
संध्याकाळचे 4 वाजलेत आणि मी चालली आहे भाजी आणायला. तर रानभाजी आणणार आहे आज आणि ती कोणती भेटते आता त्याच्यावरती डिपेंड आहे आणि मग तुम्हाला मी नाव सांगणार आहे. तर आपण आहे ना हत्ती डोंगर आहे ना, तर तिकडं आलेलो आहे कात्रजच्या बोगद्याच्या वरच्या साईडला. तर यश बघा माझ्या पुढे पळतोय.
रानातली जी कोणती भाजी मिळेल ना ती भाजी आणण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि हा हत्ती डोंगर आहे, तर हत्ती डोंगराच्या तिथे आम्ही जाऊन ही भाजी, कुठलीही भाजी असू दे, ती भाजी घेऊन येणार आहोत. तर कारभाऱ्यांनी गाडी खाली लावली आणि चालत चाललोय आम्ही. आणि चालत चालत मी सुद्धा त्यांच्या मागे मागे चालली, ते पुढे चाललेत. आणि ही भाजी आहे ना, आम्ही म्हणजेच कोणतीही आम्हाला भाजी जी मिळेल, कोणती भाजी आढळेल ती भाजी आम्ही आणायचं म्हणून ठरवून आम्ही आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकताय कात्रजच्या बोगद्याच्या वरच्या बाजूला म्हणजेच हत्ती डोंगराच्या मध्यभागी आम्ही आलेलो आहे.
हत्ती डोंगराचा मधला भाग,
तर इथे आम्ही आलोय, तर इथं आम्ही भाजी बघणार आहोत, शोधणार आहोत.
कारभारी बघा कसे भाजी शोधतायत.
कारभारी भाजी शोधतायत.
ही कुरडूची, कुरडूचीच भाजी.
आणि ती कोळूची भाजी म्हणलेला ती हा
तर वरच्या बाजूला म्हणजेच जिथे माणसांना येता जाता येते, गुरांना येता जाता येते, तर तिथेही जास्त भाजी नाहीये. तुरळक ठिकाणी आहे, म्हणजेच एखादं रोप तिथं, एखादं रोप तिथं, अशी तुरळक ठिकाणी आहे. आणि खालच्या बाजूला तुम्ही बघू शकता इकडं खूप भाजी आहे ही.
शूज घातलेले आहेत, गेले पटापटा खाली.
तर ही खाली दरीत उतरून मग ही भाजी काढावी लागते.
कवळी कवळी घ्या,
तर इथं जास्त प्रमाणामध्ये ही भाजी आहे, कारण इथे उतरता येत नाहीये, म्हणजेच गुरांना तर उतरता येणार नाहीये इथे, शेळ्यांना किंवा बकऱ्यांना इथे उतरता येते, पण ही भाजी इथे राहिली आहे. पण तरीसुद्धा मला दिसलं की तिथं ती म्हणजे खाल्ली होती थोडीशी गुरांनी वगैरे. तर मला उतरता येत नाही तरीसुद्धा मी उतरतीये.
पडायची सटकून नाही, इथं धरायला जागा नाही कशाला.
खूप अवघड आहे उतरायला. दरीमध्ये उतरून भाजी काढायची म्हटलं तर खूप अवघड जातं, खूप अवघड असतं.
ये हळूहळू ये.
तर एवढे कष्ट <laughs> आम्ही घेतलेले आहेत भाजीसाठी.
चप्पल काढ.
खूप छान लागते ही भाजी आणि पावसाळी रानभाज्या खाल्ल्या पाहिजे आणि रानभाज्यांची माहिती सुद्धा पाहिजे. माहिती असेल तरच खाल्ली पाहिजे, कारण काही रानभाज्या चांगल्या असतात, काही रानभाज्या
हे खुडताना व्हिडिओ
मागं बघा तो तिथं खाली.
विषारी सुद्धा असतात काय काय भाज्या. तर त्या भाजीची व्यवस्थित माहिती असेल तीच भाजी खाल्ली पाहिजे पावसाळी रानभाज्या.
त्याच्यापेक्षा इकडे
तर व्यवस्थित माहिती घ्यायची आणि मगच ही भाजी, कोणतीही रानभाजी असेल ती खायची. आलोय, तुम्ही बघू शकताय इथून आम्ही ह्या रस्त्याने आम्ही वरती आलोय. तर हा रस्ता हत्ती डोंगराच्या तिथून जातो, तर पाचवडाला हा रस्ता जातो आणि इथून आम्ही भाजी काढून घेऊन जाणार आहे. तर कवळी कवळी भाजी चांगली काढून घेत आहेत कारभारी आणि ही भाजी खूप छान लागते चवीला. आणि या भाजीचा सुगंध आहे ना, तुम्हाला मी सांगू शकेल, जाईजुईच्या कळ्यांसारखा, म्हणजे जाईजुईची फुलं जे असतात त्यांचा सुगंध कसा येतो तर तसाच सुगंध या भाजीचा येतो. आणि ही भाजी चवीला पण खूप छान लागते आणि सगळे म्हणजे ही भाजी जास्त करून ओळखली जाते सगळीकडे, सर्वत्र ही भाजी येते. म्हणजेच आमच्या गावाकडे मराठवाड्यामध्ये सुद्धा ही भाजी येते. मराठवाड्यामध्ये ही भाजी कशी केली जाते ही सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. आज मी इकडे मावळात जशी भाजी केली जाते तशी ही भाजी करून दाखवणार आहे. तर चांगले कवळे कवळे पानं म्हणजे कवळे कवळे शेंडे जे आहेत ते आम्ही घेत आहोत.
कसला व्हिडिओ आहे?
खूप जास्त प्रमाणात आहे इथं खाली उतरल्याच्या नंतर भाजी. तर बरीच भाजी आम्ही काढली आहे. एका भाजीची भाजी होईल एवढी भाजी आम्ही काढलेली आहे. तर ही कुर्डूची भाजी आहे ना, ही दोन प्रकारची असते.
वरतीच बस, खाली येऊ नकोस.
ए दात पडक.
दोन प्रकारची म्हणजे राजगिऱ्याच्या पानांसारखी दिसणारी सुद्धा असते आणि थोडीशी लांबट पानं सुद्धा असतात या भाजीचे आणि टिपके सुद्धा असतात या भाजीच्या पानांवर थोडे थोडे.
मोबाईल घेऊन बसलाय का?
तर ही भाजी आमची काढून झाली, तुम्ही बघू शकता ही भाजी अशी दिसते दिसायला. लांबट पानं सुद्धा आहेत आणि राजगिऱ्याच्या पानांसारखी सुद्धा आहे. तर भाजी मी काढली आहे आणि कारभाऱ्यांनी सुद्धा काढली आहे. तर आता ही भाजी काढून झाली की आम्ही वरती जाणार आहे. तर खूप अवघड ठिकाणी आम्ही आलोय.
हां चला चढा.
पाऊस पडला ना की ही भाजी उगवते आणि पाऊस पडल्याच्या नंतरनच रानभाज्या आपल्याला मिळायला सुरुवात होते. तर पाऊस पडल्याच्या नंतरनं ज्या ज्या रानभाज्या मिळतील आणि ज्या ज्या रानभाज्यांची तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती असेल अशाच रानभाज्या तुम्ही म्हणजे शोधून किंवा तुम्हाला कुठे सापडल्या, कुठे आढळल्या तर तुम्ही खाऊ शकता. आणि मी सुद्धा तुम्हाला म्हणजेच रानभाज्यांचा वेगवेगळ्या रानभाज्यांचे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत जाईल. तर आपल्याला या पावसाळ्यात कोणत्या रानभाज्या मिळतील, कोणकोणत्या रानभाज्या मिळतील, तर त्या त्या रानभाज्यांची मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करत राहील.
दमली ग बाई दमली.
तर आज इथे आपल्याला कुर्डूची भाजी मिळाली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये घायपाताच्या कळ्यांची भाजी मी तुम्हाला दाखवली होती. त्या भाजीच्या व्हिडिओला आणि शॉर्ट व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसाद दिलाय, तर त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर मला इथे चढता येत नाही तरी सुद्धा मी वरती चढण्याचा प्रयत्न करते.
इकडे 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 ये.
तर आमची भाजी काढून झालेली आहे आणि वरच्या भागामध्ये म्हणजे जिथे म्हणजे चढता येईल किंवा चांगली जागा जिथं आहे ना, तर तिथं भाज्या नव्हती, ही भाजी नव्हती जास्त करून, विरळ होती जरा.
मोडलं की लाकूड.
तर तुम्ही बघू शकता इथे हा कात्रजच्या बोगद्याकडे जाणारा रस्ता आहे आणि हा वरचा डोंगर आहे, हत्ती डोंगर.
इकडच्या खाली सगळी गुरांनी बकऱ्यांनी का काय तरी खाली.
तर यश वरती चढतोय.
खाली उतर, खाली उतर, खाली उतर. अरे बास, उतर खाली, बास झाली भाजी, आपल्याला नको आता, बास झाली. तर आम्ही कुर्डूची भाजी काढली आहे, कुर्डूची भाजी घेतली. तर आता कुर्डूची भाजी कशी करायची हे सुद्धा दाखवते.
तिकडे कारभारी अजून काढतायत भाजी. भाजी काढायचं खूप अवघड होतं, जेवढं वाटतं तेवढं सोपं नसतं कुठल्याही गोष्टी. खाली आम्हाला एकदम म्हणजे डोंगरावरून उताराला उतरून मग भाजी काढावी लागली. तर तसं दोघांनी सुद्धा उतरून आम्ही भाजी काढली, कारभाऱ्यांनी आणि मी. आणि इकडे यश बघा, त्याचं खेळायचं चालू आहे आणि त्याचं पॅराशूट उडवतोय तो. बास झाली आता, बास झाली, एक भाजी होईल, बास झाली.
तर फायनली आमची आता भाजी काढून झालेली आहे, पण कारभारी अजून थोडीशी भाजी घेता येतच. आणि आता भाजी काढून झाली, आता आम्ही जाणार आहोत. तर घरी गेल्याच्या नंतर ना तुम्हाला ही भाजी कशी करायची हे दाखवणार आहे. तर हा डोंगर तुम्ही बघू शकता, डोंगराच्या मध्यभागी आम्ही आज थांबलेलो आहे. म्हणजे मध्यभागातून असा रस्ता काढलेला आहे आणि हा रस्ता आहे ना पाचवडाला सुद्धा जातो, पाचवडाला जातो आणि खाली जाताना हा कात्रजच्या बोगद्याच्या तिथे जातो, म्हणजे बोगद्याच्या अलीकडे जातो. तर कारभारीने थोडीशी अजून भाजी आणली काढून, तर एवढी भाजी निघाली, तुम्ही बघू शकताय.
ती भारी भाजी होती. पाण्याने धुवायची नाही, धुवून ठेवायची चांगली पाण्याने.
ही भाजी आम्ही घरी आणल्याच्या नंतर ना हिचे जे निबर देठं होते ते मी काढलेत आणि ही भाजी चांगली झटकून घेतली आहे. अशी झटकल्यामुळे हिच्यावरती जे काही कीटक वगैरे असतील तर ते निघून जातात, पडतात, खाली पडतात. पण या भाजीला अजिबात कीड वगैरे काहीच नव्हती.
दुसरी नाही का तुझ्याकडे?
तर धूळ वगैरे थोडीशी मातीचे वगैरे कण असतील तर ते निघून जाण्यासाठी मी ही भाजी पाण्यात ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता एवढी भाजी आपली इथे निघलेली आहे.
नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण रानभाजी करतोय आणि ती रानभाजी आहे कुर्डूची भाजी. तर खरं तर मी रानभाजी कोणतीही रानभाजी सापडेल म्हणून मी अशी बघण्यासाठीच गेले होते, शोधून आणण्यासाठी गेले होते. आमचे कारभारी आणि मी दोघं सुद्धा आम्ही रानभाजी शोधण्यासाठी गेलो होतो. जी रानभाजी सापडेल ती रानभाजीचा व्हिडिओ पोस्ट करायचा असं ठरवून गेलो होतो. तर आम्हाला कुर्डूची भाजी सापडली आणि या आधीचा जी रानभाजी जी सापडली होती तर ती म्हणजे घायपाताच्या कळ्यांची भाजी आम्हाला सापडली. घायपाताच्या कळ्या सापडल्या. तर त्या घायपाताच्या कळ्या आम्ही घेऊन आल्याच्या नंतरनं व्हिडिओ केला. तर त्याला खूप मला कमेंट आल्या होत्या. कमेंटद्वारे प्रश्न विचारण्यात आले की ही घायपाताच्या कळ्यांचं झाड कसं असतं किंवा कोणत्या भागामध्ये आढळतं, कसं दिसायला कसं दिसतं, तर आणि चवीला कशी असते वगैरे, हे सगळ्या मला कमेंट आल्या होत्या. तर मला तो व्हिडिओ करता आला नाही आणि घायपाताच्या कळ्या मला आता शक्यतो म्हणजे आढळतच नाहीयेत की आम्ही जेवढ्या भागांमध्ये जातो तर तेवढ्या भागामध्ये ह्या कळ्या आढळत नाहीयेत. आणि इथून पुढे कधी जर आल्या तर तुमच्यासाठी तो व्हिडिओ सुद्धा मी नक्कीच घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आणि आज आपण कुर्डूची भाजी करतोय, तर कुर्डूची भाजी जाऊन आणण्यापासून ते करण्यापर्यंतचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग सुरुवात करूया.
आहे निवडून झाल्याच्या नंतर ही भाजी मी पाण्यात ठेवणार आहे 10 मिनिटासाठी.
तर
तर एक 10 मिनिटासाठी पाण्यात ठेवली की याच्यावरची माती, धूळ किंवा याच्यावरचे जे काही कीटक वगैरे असतील तर ते निघून जातील पाण्याने.
पाण्याच्या खाली म्हणजेच नळाच्या खाली ही भाजी धुवायची नाही, कारण पाणी वाया जातं आणि भाजी व्यवस्थित निघत नाही.
काय काय बोलत होता?
तर 2 पाण्याने मी स्वच्छ ही भाजी धुतली आहे. म्हणजेच 10 मिनिटासाठी आधी पाण्यात ठेवली होती, नंतर पुन्हा एका पाण्याने धुवून घेतली आणि ही भाजी निथळून घ्यायची. तर या भाजीला आपल्याला लसूण ठेचून टाकायचं आणि हिरवी मिरची. तर लसणाच्या 2 गड्ड्या मी घेतलेल्या आहेत, भाजी जास्त आहे म्हणून, आणि मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तर मिरच्या तुम्ही बघू शकता मी एवढ्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार अंदाजे तुम्ही तिखट किंवा कमी तिखट तुम्ही भाजी करू शकता. आम्हाला भाजी थोडीशी तिखट लागते. तर चवीनुसार मीठ या भाजी म्हणजेच मिरची कुटतानाच मी टाकत आहे भाजीला. तर पुढे आपल्याला भाजीला लागलं तर थोडंसं मीठ आपण टाकणार आहोत. तर मिरची कुटून झाली, लसूण कुटून झालाय. कढईमध्ये तेल घालायचे आणि तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. तर पाव चमचा एवढं जिरं घातलेलं आहे आणि लसूण घालायचं आहे. तर ठेचलेल्या लसणाची फोडणी करायची, म्हणजे भाजी खूप मस्त लागते चवीला. आणि यामध्ये मिरची ठेचलेली घालायची, ओबडधोबड ठेचलेली मी मिरची घालणार आहे. तर मी मिरची सगळी घातलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण करू शकता. तुम्हाला कुठे ही भाजी आढळली तर तुम्ही ही भाजी नक्की करून पहा. तर ही भाजी सर्वत्र येते, म्हणजे शेतामध्ये सुद्धा येते, शेताच्या बांधावरती येते, डोंगराळ भागामध्ये सुद्धा येते. तर आता मिरची आणि लसूण छान परतून झाल्याच्या नंतर ना ही भाजी यामध्ये घालायची आहे. तर थोडी थोडी करून मी ही भाजी घालतीये, म्हणजे थोडीशी आता ही घातलेली भाजी जी आहे ही वाफवल्याच्या नंतर ना थोडीशी कमी होते आणि मग कढईमध्ये जागा झाली की मग दुसरी बाकीची भाजी मी ही घालत आहे. तर ही बाकीची भाजीसुद्धा घातलेली आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि ह्या भाजीला चांगली वाफलवून घ्यायची आहे. तर एक 4 ते 5 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. तर या भाजीला सुटलेलं जे पाणी आहे तर ते पाणी आटुस्तपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही भाजी करायची आहे. तर मराठवाड्यामध्ये ना ही भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने करतात. तर मराठवाड्यातल्या पद्धतीने ही भाजी कशी करायची, जर तुम्हाला हा व्हिडिओसुद्धा हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला या अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या रानभाज्यांचे व्हिडिओज तुम्हाला मिळतील आणि तुम्ही माझ्या अशा छान छान रेसिपीज पाहू शकाल. चला तर मग आपली ही रानभाजी बनवून तयार झाली, कुर्डूची भाजी बनवून तयार झाली. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.